परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 7 डिसेंबर. कर्मातील अलिप्ततेचा अभ्यास. कर्मरत राहणे हे तर आपल्या जीवनाचे प्रमुख अंग आहे. उत्तम कर्मे करीत करीतच आपल्याला परमार्थाची वाटचाल करायची आहे. बाहेरच्या जगात नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी कर्तव्यात्मक कर्म करताना क्वचित एखादे कर्म दोषयुक्त असले तरी ते आपल्याला पार पाडावे लागते. असे कर्म कोणत्या भावाने, कोणत्या निष्ठेने पार पाडावे याबद्दल मनात गोंधळ निर्माण होतो. संत आपल्याला असे सांगतात की कर्म करीत असताना आपण आपली आत्मनिष्ठा जपायची आहे. आत्म्याकडे जाण्याचा मार्ग चोखाळताना कर्म टाकता येणार नाही. आपले व आपल्या कुटुंबियांचे भरणपोषण त्यावर अवलंबून असते. निष्ठा आत्म्यावर ठेवायची, पण ती ठेवताना कर्मच करायचे नाही असे मात्र करता येत नाही. वाट्याला आलेली कर्मे करताना त्यापासून अलिप्त राहायचे. कर्मावर निष्ठा ठेवायची म्हणजे तरी काय, तर ते कर्म करून ईश्वराला अर्पण करायचे. स्वाधिकाराचे निनावे जे वाटिया आले स्वभावे, ते आचरे विधी गौरवे शृंगारुनिया. माऊली म्हणतात, असे विधिपूर्वक केलेले कर्म भगवंतांना अर्पण करायचे आहे. देख पा जनकादिक कर्मजात अशेख न सांडिता मोक्ष सुख पावते जाहले. जनक हे राजा होते, त्यांना राज्य चालवायचे होते. वेळप्रसंगी ते कठोर होतच असत, शिक्षा देत असत, पण ते उत्तम आदर्श परमार्थीही होते. राजा जनक शुकाचार्यांचे गुरु होते. त्यांचा पारमार्थिक अधिकार मोठा होता. श्रीरामचंद्रांच्या आयुष्यात देखील एक प्रसंग आहे. त्यांनी वालीचा वध केला. वृक्षाच्या आडून वालीवर बाण सोडण्याचे प्रयोजन काय? निषिद्ध कर्मे आपल्यालाच काय, सर्वांनाच करावी लागतात. वालीवर बाण सोडताना सुद्धा प्रभू रामचंद्रांची निष्ठा अध्यात्मावरच होती, कर्म अलिप्तपणे करण्यावर होती. कर्म केल्याशिवाय व्यवहार होणे शक्य नाही.
आपल्याला नावडती आणि कठोर कर्मे प्रसंगी करायला आवडत नाहीत. अर्जुनाचा हाच प्रश्न होता, तत्किम कर्मणी घोरे माम नियोजयसी केशव. घोर कर्मांना अलिप्तपणे तोंड द्यायला हवे. कर्तव्यात्मक कर्मे करताना काही दोषयुक्त कर्मे टाळता येत नाहीत. उदाहरणार्थ, भ्रष्टाचाराचे प्रकरण असेल तर ते हाताळणाऱ्यांनी त्यावर जर नीट कारवाई केली नाही तर कसे चालेल? समाज नीट चालावा म्हणून केलेला तो कायदा आहे. नीतीप्रमाणे, कर्तव्याप्रमाणे जी कर्मे आपल्या वाट्याला आलेली आहेत ती जरी प्रसंगी कठोर असली तरी ती प्रामाणिकपणे पार पाडावीच लागतात. व्यवहारात चांगली वाईट कर्मे करताना आपली निष्ठा आत्मभावावर हवी. शुद्ध हेतू ठेवून ते काम नीतिनियमांनुसार पार पाडावे. अग्नीमध्ये धूर हा असायचाच, तशीच कर्मामध्ये काही एक अपूर्णता असणार, काही एक दोष असणार, कारण कर्मे ही प्रकृतीच्या अंगाने होत असतात. एखादे कर्म करताना कधी कोणी दुखावले जाणे, दुरावणे हे होऊ शकते. ते टाळता येईलच असे नाही, पण स्थिरबुद्धी टिकवण्याचा प्रयत्न करावा. आपण जे कर्म करतो ते परमार्थतः स्थिरबुद्धीने होत आहे याची मनोमन खात्री असावी. कर्म करताना पारमार्थिक भाव बळकट ठेवण्याचा प्रयत्न करावा. आत्मभावात स्थिर राहण्याचा प्रयत्न करावा. कर्मे कशासाठी करावी लागतात हे नीट लक्षात घेतले तर कर्मनिष्ठा आत्मनिष्ठेशी निगडीत आहे हे लक्षात येईल. परमात्म्याशी संलग्न राहून कर्तव्यात्मक कर्मे करण्यानेच परमार्थ सुकर होऊन जाईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.